मी RMLमध्ये डॉक्टर म्हणून कार्यरत आहे. 24 तास, 36 तास, 72 तास सलग ड्युटी असते.
किती वेळा तरी ठरवलं की ही शेवटची रील असेल, बास, आता इथं थांबायचंय. आणि त्यातच रात्रीच्या 3 वाजून गेल्या, 4 वाजून गेल्या. तुम्ही काय करणार आहात? खूप स्क्रोलिंग करून किंवा टीव्ही पाहून, एक एक तास आंघोळ करून किंवा दोन दोन तास जेवण करून काय करणार आहात? काहीच नसतं तरीही बसलेले असतात, असंच पडीक असतात. ये मित्रा, अजून 2 चहा घेऊन ये रे. आता जेव्हा समजलं आहे की काय बरोबर आहे, तेव्हा स्वतःला त्यात 100% झोकून द्यावं लागेल ना? ही आर्किमिडीज सारखी स्थिती आहे की कपडे घालायचे लक्षातच नाही. कामात गुंतून राहिलो, परत गेलो आणि निपचित पडलो. पण ती जी गोष्ट आहे ना, तिच्यासाठी एक किंमत मोजावी लागते. त्यामुळे ती फक्त 1% लोकांनाच मिळते. बाकी जे 99% लोक आहेत जे हरवल्यासारखे दिसत आहेत, तर याचा अर्थ हा नाही की त्यांचं जीवन खूप अर्थपूर्णरित्या चालू आहे. खरं तर याचीच जास्त शक्यता आहे की ते पूर्णपणे.
नमस्ते आचार्यजी. माझं नाव रेणुका आहे. मी RMLमध्ये डॉक्टर म्हणून कार्यरत आहे. मी 53वा चॅप्टर कोट करते. त्याचं हेडिंग आहे इमर्स्ड ऑर लॉस्ट. आमची स्ट्रेच कंटिन्युएशनमध्ये 24 तास, 36 तास, 72 तास सलग ड्युटी असते आणि जेव्हा ड्युटी संपते तेव्हा अनेकदा प्रॅक्टिकल परीक्षाही असतात. या काळात खाणं, पिणं, आंघोळ करणं किंवा घरच्यांसोबत बोलणं यासारख्या इतर गोष्टींकडे दुर्लक्ष होतं. तर हा प्रश्न घरच्यांकडून विचारला जातो किंवा आम्ही जेव्हा त्या फेजमधून बाहेर येतो तेव्हा स्वतःला विचारतो आणि घरच्यांकडून विशेषतः विचारलं जातं की आर you lost? मला याबद्दल अधिक जाणून घ्यायचं आहे. Immersed or lost.
बघा, जर तुम्हाला अगदी स्पष्टपणे माहीत असेल की तुम्ही काय करताय आणि जर का त्यामुळे तुम्हाला आयुष्यातल्या इतर गोष्टींसाठी वेळ मिळत नसेल, तर तुमच्यापेक्षा चांगली परिस्थिती कोणाचीच नाही. तुम्ही काय करणार आहात? खूप स्क्रोलिंग करून किंवा दिवसभर नुसतं टीव्ही पाहत बसून काय साध्य होणार आहे त्यानं? नाहीतर एक एक तास आंघोळ करून किंवा दोन दोन तास जेवणाच्या ताटावर बसून काय करणार आहात? तुम्हाला वाटत असेल की तुमच्याकडं खूप वेळ आहे, तर तुम्ही नाश्त्याच्या टेबलावरही 2 तास घालवू शकता. लोक आरामात घालवतात. काहीच नसतं तरीही बसलेले असतात, असंच पडीक असतात. ये मित्रा, अजून 2 चहा घेऊन ये रे.
ते सगळं जर कुणी लांबून पाहत असेल तर तो त्याला नशीबवान किंवा प्रिव्हिलेज असं म्हणू शकतो. पण तो खऱ्या अर्थानं जीवनाचा काही मोठा सदुपयोग तर नक्कीच नाही. त्यापेक्षा कितीतरी पटीनं हे खूप चांगलं आहे की तुम्हाला काहीतरी असं मिळालंय जे तुम्हाला पूर्णपणे शोषून घेत आहे. इतकं की त्यानंतर तुम्ही थकून जाता आणि त्यामुळं आता तुमच्याजवळ कपडे बदलण्यासाठी ना वेळ आहे ना ऊर्जा. दिवसभर कामात गुंतून राहिले, परत गेले आणि निपचितपणे झोपी गेले. आता हे जर कोणी दुरून पाहत असेल तर त्याला ते समजणार नाही. त्याला वाटेल की या बिचाऱ्यानं स्वतःचंच शोषण केलंय किंवा याच्या आयुष्यात खूप मेहनत आहे, बघा आरामही मिळत नाहीये. ते याला टफ लाईफ म्हणतात. आता ही काही कठीण लाईफ नाहीये. यापेक्षा जास्त प्रेमपूर्ण जीवन दुसरं असूच शकत नाही. याच गोष्टीला मी खरं तर इमर्शन म्हटलं आहे. स्वतःसाठी योग्य काम शोधणं. आणि योग्य काम म्हणजे काही एकच गोष्ट नसते. जे काम आता योग्य आहे ते 6 महिन्यानंतर योग्य नसेलही. हे देखील होऊ शकतं की आज जे योग्य काम आहे ते कदाचित उद्या नसेल. त्यामुळे ती देखील खूप डायनॅमिक गोष्ट असते. स्वतःसाठी योग्य काम शोधणं आणि त्या कामाला स्वतःवर पूर्णपणे अधिराज्य गाजवू देणं, पूर्णपणे स्वतःला त्याच्या स्वाधीन करणं. यालाच तुम्ही एका अर्थानं सरेंडर किंवा समर्पण असंही म्हणू शकता स्पिरिच्युअल टर्म्समध्ये. जे योग्य आहे ते जाणून घेतलं आणि नंतर कसलीही कसर किंवा कामचुकारपणा केला नाही. एकदा का समजलं की काय बरोबर आहे तेव्हा स्वतःला त्याला 100% समर्पित करावं लागेल ना. हेच इमर्शन आहे. यात वेळेचं भान राहत नाही. आणि दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे बीइंग लॉस्ट. त्यातही वेळेचं भान राहत नाही. हे तसंच आहे जसं की हे जेनझीवाले करतात ना, त्यांचं असं असतं ना की रात्री 12 वाजता झोपायला गेले होते आणि ठरवलं होतं की ही शेवटची रील असेल, बास आता थांबूया. आणि रात्रीचे 3 वाजले आणि 4ही वाजले. यातही वेळेचं भान राहत नाही. पण हे आहे बीइंग लॉस्ट. दोन्हीमध्येही एक गोष्ट समान आहे.
तुम्हाला कळणार पण नाही की काय चाललंय. पण तुम्हाला जर माहीत नसेल की काय चाललंय, तर 99% शक्यता हीच आहे की काहीतरी खूप चुकीचंच होत आहे. कारण इमर्शन एवढी स्वस्त गोष्ट नाही की ती कुणालाही मिळेल. जो आयुष्यात इमर्स्ड आहे तोही हरवल्यासारखाच वाटतो. आयुष्यातल्या खूप साऱ्या गोष्टींच्या प्रती तुम्हाला तो ॲबसेंट आहे असं वाटेल. तुम्ही त्याला ॲबसेंट माइंडेड असंही म्हणू शकता. ठीक आहे ना? ही आर्किमिडीज सारखीच परिस्थिती आहे की कपडे घालायलाच विसरले. ठीक आहे? हे असं आहे की जसे खूप सारे जे संत कवी होऊन गेले त्यांनी गायलं आहे ना की मी तर विसरून गेले. स्वतःचं जुनं व्यक्तिमत्व, स्वतःचं नाव, ओळख, पर्सनॅलिटी, आयडेंटिटी सगळं विसरून गेले. त्यामुळे त्यातही माणसाला वेळेचं भान राहत नाही, जगाचं भान राहत नाही. पण त्यासाठी किंमत मोजावी लागते, म्हणून ती फक्त 1% लोकांनाच मिळते. बाकी जे 99% लोक आहेत जे कुठेतरी हरवल्यासारखं वाटत आहेत. याचा अर्थ हा नाही की त्यांचं जीवन खूप सार्थकी लागलं आहे. उलट याचीच जास्त शक्यता आहे की ते पूर्णपणे बेशुद्धावस्थेत आहेत. एक असते बेभान अवस्था की ज्यामध्ये जसं बाबा बुल्ले शाह यांची काफी आहे, अब हम गुम हुए गुम हुए, प्रेमनगर की सैर, एक ती अवस्था असते. आणि दुसरी म्हणजे जो सामान्य माणूस आहे ज्याला तुम्ही रस्त्यावर पाहू शकाल, जो अज्ञातवासात असल्यासारखं जीवन जगतोय, ज्याला स्वतःबद्दल काहीच माहिती नाहीये. जसं झाडावरून तुटलेलं पान उडतोय वाऱ्यासोबत कसंही कुठेही, किंवा वाऱ्यात उडणारी धूळ इकडं उडून गेली, कुठेतरी जाऊन पडली, पुन्हा वारा आला आणि तिसरीकडेच घेऊन गेला, तर तिकडे निघाली. बहुतांश लोकांसाठी हरवून जाणं म्हणजे ते असतं. तर एकंदरीत संदेश हा आहे की जर तुम्ही खूप हरवल्यासारखं जीवन जगत असाल तर त्याला डिफॉल्ट चांगली गोष्ट आहे असं मानू नका. जी खरी बेभान अवस्था असते ती मिळवण्यासाठी मेहनत लागते, हिंमत लागते, किंमत आणि साधना लागते. जर तुम्हाला सहजासहजी असं जीवन मिळालं असेल ज्यात तुम्हाला वेळेचं भान राहत नाही, जगाचं भान राहत नाही, स्वतःची जाणीव नाही, तर ती गोष्ट धोकादायक असण्याची शक्यता जास्त आहे. म्हणून अशा बेभान अवस्थेपेक्षा जाणीव उत्तम आहे, साधी जाणीव उत्तम आहे. आणि नंतर तीच साधी जाणीव जेव्हा वाढते तेव्हा तुम्ही त्याच जाणीवेमुळे स्वतःसाठी योग्य काम शोधू शकता आणि स्वतःला त्या कामात झोकून देता. तेव्हा कुठे मग ती दुसऱ्या प्रकारची बेभान अवस्था मिळते.
समजताय का? तुम्हाला जर त्या दुसऱ्या प्रकारची अवस्था मिळालेली असेल तर कोणाचेही ऐकू नका, कारण दुसऱ्यांना ते समजणारही नाही. ही गोष्ट दुरून कोणाकडे तरी पाहून समजून घेता येत नाही. जो त्यात बुडून गेलेला असतो ना, त्याचं त्यालाच माहीत असतं. आणि जर कोणी बाहेरून पाहत असेल तर तो तर बिचारा दुःखच व्यक्त करेल. हो, तो खेदच व्यक्त करेल आणि तो तुम्हाला सांत्वना वगैरे देण्याचा प्रयत्न करेल की अरे अरे अरे, बिचारीची काय अवस्था झालीय बघा, व्यवस्थित खात पीत नाहीये. हिच्या वयाचे जे बाकीचे लोक आहेत ते फिरतात, मजा करतात आणि हिच्या जीवनात तर कामाव्यतिरिक्त काहीच नाहीये. गुलामगिरीसारखं जीवन चाललं आहे. हो, गुलामगिरी आहे, पण कुणाची गुलामगिरी आहे त्याच्यामुळे सगळा फरक पडतो. एक गुलामी असते बेशुद्धावस्थेची आणि एक गुलामी असते खोलवरच्या जाणीवेची. तर गुलामगिरी तर करायचीच आहे, पण कोणाची? योग्य गुलामगिरी करा आणि स्वतःला झोकून द्या की हो, आता 24 तास फक्त तुमच्याच आज्ञेचं पालन केलं जाईल. ती उत्तम गोष्ट आहे.